सूत म्हणतात, ऐका, द्वापार युगाच्या समाप्तीचा काळ होता. बद्रीनारायणाला जाताना रस्त्यात केशव प्रयाग नावाचे एक स्थळ लागते. तेथे व्यासांचा आश्रम आहे. सरस्वतीच्या किनारी व्यासाश्रमामध्ये व्यास नारायण राहत असत. एके समयी त्यांना कलियुगाचे दर्शन झाले. 5000 वर्षानंतर विश्वात काय होईल हे त्यांना दिसून आले. 12व्या स्कंदात याचे वर्णन आले आहे. व्यासांना जे दिसले ते त्यांनी लिहून ठेवले. व्यासांना वाटले की कलियुगातील लोक विलासी होतील, मनुष्य बुद्धिहीन होईल, वेदशास्त्रांचे अध्ययन करू शकणार नाही. म्हणून त्यांनी वेदांचे 4 भाग केले. वेदांचे त्यांनी जरी अध्ययन केले तरी वेदांच्या तत्वांचे ज्ञान, त्याचे तात्पर्य कळणार नाही, म्हणून 18 पुराणांची रचना केली. वेदांचे ज्ञान व्हावे म्हणून पुराणे रचली. पुराणे तर वेदांची भाष्ये होत. स्त्री, शूद्र, पतित, द्विजाती वेदश्रवणाचे अधिकारी नव्हते. या सर्वांचे कल्याण व्हावे म्हणून महाभारताची रचना केली. महाभारत हे समाजशास्त्र आहे. महाभारत पाचवा वेद आहे. भाचा अर्थ होतो ज्ञान, रत म्हणजे अर्थात रमणे. ज्ञानात व भक्तीत रमण्याची कला ज्यात दाखविली आहे तो ग्रंथ म्हणजे भारत होय. ज्ञानात रमण्यासाठी जेव्हा जीव तन्मय होतो तेव्हा विकाररूपी कौरव विघ्न करतात. धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रे हे शरीर क्षेत्र होय. या क्षेत्रात नेहमी धर्म अधर्म यांचे युद्ध होत असते. महाभारत प्रत्येकाच्या घरात मनात चालू आहे. सद्वृत्ती आणि असद्वृत्ती यांचे युद्ध म्हणजेच महाभारत होय. जीव हा धृतराष्ट्र होय. डोळे नसलेला धृतराष्ट्र नव्हे, जो कामांध तो धृतराष्ट्र समजावा. को अंधः यो विषयानुरागी, म्हणजे आंधळा कोण, जो विषयानुरागी आहे. त्याच्या मनातील दुःखरूप कौरव अनेक वेळा धर्माला मारण्यास जातात.
युधिष्ठिर आणि दुर्योधन दररोज लढतात. दुर्योधन आजही येतो. प्रभूच्या भजनासाठी भगवंत दररोज 4 वाजता उठवीत असतात. धर्मराज म्हणतो, उठा, सत्कर्म करा. पण दुर्योधन म्हणतो, चौथ्या प्रहराची साखर झोप येत आहे, इतक्या सकाळी उठण्याची काय आवश्यकता आहे? तू सध्या आराम कर, तुझे काय बिघडते? धर्म अधर्म याप्रमाणे अनादिकालापासून लढत आहेत. दुष्ट विचाररूपी मन हे दुर्योधन होय. युधिष्ठिर हा धर्माचे स्वरूप होय. मनातील धर्म हा धर्मराजाप्रमाणे प्रभू जवळ नेतो आणि मनातील अधर्म दुर्योधन हा माणसाला प्रपंचात गुंतवितो आणि त्याचा विनाश करतो. मनातील धर्म जर देवाला शरण गेला तर त्याचा विजय होतो व अधर्माचा विनाश होतो. जय जय राम कृष्ण.